Hello, good morning. मी अमिता. कशी असास मंडळी? मस्त मजेत ना? मी पण मस्त मजेत. आणि बघा, हे आमच्या पपईच्या झाडावरती परत एकदा हे धनेश पक्षी इलेले असत. कधी कधी आम्ही म्हणजे म्हणजे तोंडावरती बसलेलो हा शब्द गरुड म्हणतो आम्ही हेंका. ॲक्च्युली गरुड ह्यो पक्षी न्हय, ह्यो धनेश पक्षी असा. तर आम्ही गावठी माणसां इकडची की नाही बरीच जाणां, म्हणजे आम्हीच नाही, आम्ही बरीच जाणां इकडे तेका गरुड असा म्हणतो. तर काय झालं माहिती आहे, ती गरुडा एवढी इली ना आमच्या झाडावरती आणि मी कॅमेरो घेऊन गेल्याबरोबर सगळी पळाली. तेंचो स म्हाका वाटतं तेंचो एक सात आठ धनेश पक्ष्यांचो तो कळप आसा असो. तर अंगणातलो मी कचरो काडतय. काय माहिती एवढी माती आमच्या अंगणात खंयसून येता म्हाका समजत नाही. एवढी धूळ येता, एवढी माती येता. मी आमी रोज अंगण स्वच्छ करतो आणि मी जर ह्या झाडून कचरो नाही काढले ना तर त्या अंगण स्वच्छ झाल्यासारखं कधीच वाटत नाही. नुसता चरचर चरचर वाटत राहता. कधी जर मी हिराच्या झाडून जर कचरो काढले ना तर, ह्या झाडून जर काढलं तर वास जरा काही वेळ तरी स्वच्छ वाटता. परत थोड्या वेळान एवढी धूळ येऊन बसताना आणि चप्पल घातल्याशिवाय जर गेला अंगणात तर नुसतं चरचर चरचर आणि नुसती माती लागान आतमध्ये. एकतर आमची सगळीच्या सगळी पांढरी शुभ्र फरशी असा आणि त्याच्यावरती म्हणजे आतले टाईल्स जे असत ते पांढरे असत आणि त्याच्यावरती ह्या अंगणात जर चप्पलाशिवाय इला, स्लीपरशिवाय जर इला आणि गेला घरात की नुसते पाय उठतात धुळीचे. तर आणि संतोष आज बाहेर काम करतात, एकदम सगळा साफसूफ करून टाकल्यानी. आज त्यांचा ट्रेडिंगचा काम नाही असा, शनिवार आणि रविवार ट्रेडिंग नसता. ते ट्रेडिंगचा काम करतात. सकाळी नऊ वाजल्यापासून दुपारी एक ते दीड वाजेपर्यंत बसतात आणि त्याच्यानंतर परत जेवतात आणि परत थोडं तीन वाजेपर्यंत बसतात. असा त्यांचा रेग्युलर काम असता. आज शनिवार रविवार नसता, म्हणजे आज शनिवार असा नसल्यामुळे ते व्यवस्थित आज घराबाहेरचं काम करतात. म्हणजे तेवढी शरीराची हालचाल पण होता आणि घरातली काही घराभोवतालची काही कामं पण होतात. आणि इकडे की नाही आमच्या शेजारचे काका असत ना, ते गेटवर इलेले, हे साफसफाई करत होते म्हणून हे गेटवर इलेले आणि मी थंयसर उभ्या रावले. ॲक्च्युली तेंका म्हाका कॅमेऱ्यात घेवचा होता आणि मीच आडव्या इले मदीच <laughs> आणि ते गेले आता. आणि नंतर म्हाका समजला की काका दिसलेच नाही गेटवरती इलेले ते. असो, परत कधीतरी मी तुमकां दाखवेन तेंका. संतोषला ना जरा जरी वेळ मिळालो ना तर ते नुसता काम करीत राहतात. एकतर घरातला काहीतरी करतील माका मदत म्हणून, नाहीतर घराच्या बाहेरचा तरी, पण शांत बसून राहणार नाही. आणि ता कायच काम जर नसला ना तर तर कपडे घालतले आणि जात जाऊन येतले बाहेर. म्हणजे थोडासा वॉकिंग पण झाला आणि थोडेसे इकडचे तिकडचे बातमी पण मिळतात, कारण त्यांचे एक मित्र असतात त्यांच्याकडे ते जाऊन बसतात दुकानात.
असं त्यांचा रेग्युलर रुटीन चालू असता. आणि आमचो क्लास होतो पूर्वी, त्यावेळी तर ते पूर्ण बिझी असायचे. आता आम्ही क्लास थोडं बंद केलो, काही साधारण एक जूनपासून आम्ही बंद केलो आणि तांकां बरोच वेळ त्याच्यामुळे मिळता. तर ते असे जास्त मोबाईल घेऊन बसत नाही ते, पण असतात थोडंफार कामामध्ये बिझी असतात अशा पद्धतीने. आणि इकडे हे बघा, हे जे पपई असत ना ते आम्ही काल तुमका म्हटलेलं आहे बघा, एक पिकलेलो पपई नाहीतर येऊन जे हे असत धनेश पक्षी असत ते खातील म्हणून, तर तो काल काढलो पपई आम्ही लगेचच, म्हणून तो रवलो, नाहीतर धनेश पक्षी नक्की खाणार होते. आणि ह्या जा रोप असा ना ता रुईच्या झाडाचा रोप असा आणि केवढा मोठा झाला. म्हणे रुईच्या झाडाचा रोप जा असताना त्या दरवाजासमोर इला, जर आपणच इला तर ता चांगला असता, शुभ असता, म्हणून आम्ही त्या काढूक नाही. आणि काल मी तुमका बघा सांगितलेलं जास्वंदीचा फूल याकच धरता त्या झाडावरती आणि ता पण वरती टोकाक धरता. आणि आज नेमक्या बघा खाली धरला, म्हणजे टोका धरला नाही त्याच्यापेक्षा जरा खाली, म्हणजे बरोबर मधोमध असा लागलेला असा फूल या. मी गॅलरीतनंच म्हणजे पायऱ्यांवर उभ्या राहा आणि शूट घेते, जवळ जाऊक नाही मी, म्हणून ह्या तसा दिसता असा धुरकट धुरकट. आणि म्हटलं एक नजर परत एकदा तुमका आमच्या फुलझाडांवरती म्हटलं तुमका दाखवूया, एक नजर आपण परत एकदा टाकूया आमच्या फुलझाडांवरती. ही आता सगळी फुलझाडं असत ना, गोंडे वगैरे, ह्यांचा काय त्यांचो बहर संपलो की ती लगेच ता झाड हे होता हे होता मरान जाता तसा. तर आता हे तिळये गोंडे बघा, मी तुमका रोजच दाखवते हे तिळये गोंडे, कारण माका ते बघूक लय आवडतात मस्त. आणि ह्या अल्मेंडाची फुलां आमच्या शेजारच्यांच्या भिंतीवरती वरती चढतात अशी, नाहीतर ते काय होतात माहिती, अशी वाकान खाली येतात. अल्मेंडाची फुलां मात्र तुमका कायम दिसू शकतात, कारण तेका वर्षभर बहर असता. थोडी कमी होतात नंतर, म्हणजे उन्हामुळे ती थोडीफार कमी होऊक लागतात, पावसात ती भरपूर धरतात मात्र. आणि ह्या आमचा गंधारीचा जा हे असा ना झाडा ना, त्याची पण आता फुलां कमी झाली, अगदी जेमतेम चार पाच असतील काहीतरी झाडावरती. आणि ह्या फळ बघा, आता पिकलेली फळां असत ही, आता ही गोल गोल अशी फळां दिसतात, अशी घोसान धरतात, द्राक्षाचे कसे घोस असतात तसे ते धरतात आणि मग ती काही दिवसांनी परत ती पिकतात. आता हेका परत फुलां कधी येतात ती बघूया आपण. हा ह्या गंधारणीक तर इतकी सुंदर दिसत होती ज्यावेळी एकदम भरपूर, एकदा मी तुमका दाखवलेलं आहे गंधारणीचा, या रानफुला रानफुला असत ही, म्हणजे रानटी झाड असा, या जंगलातला झाड असा, तर आम्ही घरात आणून लावलो घर कंपाऊंडमध्ये, एवढा सुंदर वाटता. आणि ह्या जा आमचा झाडाची फांदी आहे ना, ह्या फूल कसा हलता बघा, एवढा वारा होता ना सकाळी, मध्ये मध्ये यायचा, सतत नव्हता, पण असा मधीच इली ना वाऱ्याची झुळूक तर खूप मोठी यायची आणि ती फांदी अशी हलता. तर तुमका सांगूचा काय, गंधारणीची फुला एवढी गेलेली ना झाडावरती, इतकी सुंदर वाटत होती. आता ती कमी झाली, पण संतोषला म्हटलं आपण त्याची आता अजून कट करूया आणि अजून काही काही ती हे लावून टाकूया गंधारणीची फांदी आहे, म्हणजे अजून सुंदर दिसतील काही काही ज्यावेळी फुला येतील त्यावेळी. माका तर लय आवडला आता. आणि हार्ट शेपमध्ये बघा ही पानं असत आणि ही जी वेल असता ना, ही जी वनस्पती आहे ना, ती औषधी असता म्हणून आम्ही ठेवलं. तर ही जी व वनस्पती असा ना, म्हणजे ही वेलीची जी पानं असत, म्हणजे आता आपण बघतो ही पिकलेली असत पानं, तर हिरवी पानं एक पाच ते सहा घ्यायची हिरवी पानं, ती हे करायची, चेचायची आणि किंवा मिक्सराक लावायची आणि त्याचो रस काढायचो आणि खायचो. तर एक पाच सहा दिवस आपण जर ह्याची पानांचो रस जर आपण खाल्लो ना तर आपणाक तेचो काविळीवरती उपयोग होता.